मी जम्मू काश्मीरमध्ये आमच्या महाराष्ट्राच्या महारा आणि भारतातल्या नागरिकांचं जे आतंकवाद्यांनी या ठिकाणी गोळीबार करून त्यांना मृत्यूमुखीस गाण्यास भाग पाडलं या सर्व असणाऱ्या आमच्या लोकांचं या ठिकाणी मी श्रद्धांजली या ठिकाणी राहतो आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि या महामंडळाच्या योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये आम्ही एक लाख छत्तीस हजार मराठा उद्योजक त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आम्हाला यश प्राप्त झालेलं असून आम्ही राज्यामध्ये सहकारी राष्ट्रीयकृत आणि एन बी एफ सी अशा तिन्ही कर्ज देणाऱ्या बँक प्रणालीच्या माध्यमातून साधारण अकरा हजार पाचशे ऐंशी कोटीचं कर्ज वाटप यांनी केलेलं आहे महामंडळाच्या माध्यमातून आम्ही एक हजार ऐंशी कोटीपर्यंत या स्पर्धाला देण्यामध्ये यशस्वी त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी आमच्यासोबत आमच्या जिल्ह्याचे सातारा जिल्ह्याचे एल डी एफ आदरणीय नितीनजी तडपळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर डी चे डी आर साहेबांचे सहकारी साहेब निबंधक पी जी जाधव त्याचबरोबर डी डी आर साहेबांचे सहकारी अधिकारी शेळकेसाहेब आमचे साताऱ्याचे उद्योगपती विलासप्पा शेलार त्याचबरोबर आमच्या महामंडळाचे दोन महिला लाभार्थी आणि आमच्या लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये विशेषतः खूप चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नाला मदत करणारे आमचे मयूर मोरपडे तुषार पाटील स्वप्नील पाटील निखिल चव्हाण शिवानी नाईक राहुलजी सुर्वे आणि आमचे या पश्चिम महाराष्ट्राचे विभागीय अधिकारी संकेतजी लोहार हेही या ठिकाणी उपस्थित आहेत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत राज्यामध्ये मराठा समाज व्यवसायाच्या निमित्ताने पाया उभा राहावं ही हो। संकल्पना पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी मांडली कालांतराने या योजनेमध्ये ताकद आदरणीय आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्याच्यामध्ये बरे वाटचालीमध्ये दिली अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याने त्यांनी आम्हाला वेळच्या वेळी निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलं आणि परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला सातारच्या एक लाख मराठा उद्योजकाच्या मेळाव्याला आले होते आणि त्यांनी पाच लाखाचं आता आम्हाला जबाबदारी दिली की पाच लाख महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये उद्योजक निर्माण करून देण्याची अशा परिस्थितीमध्ये कालच आमच्या जिल्ह्यामध्ये खास करून सातारा जिल्ह्यामध्ये दहा हजार मराठा उद्योजकाचा लाभ आकडा हा आम्ही पार केला आणि म्हणून जिल्ह्यामध्ये दहा हजार मराठा उद्योजक झाले मग आम्ही आमच्या लाभार्थ्यांचं काही प्रमुख महिलांचं आमचे पुरुष लाभार्थी अशांचा एक आम्ही सत्कार करत असताना मुद्दाहून पत्रकारांना महामंडळाच्या कार्यालयामध्ये बोलून एखादी जिल्हास्तरावरती पत्रकारांना कल्पना द्यावी असा आम्ही विचार केला आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आज आम्ही नऊशे साठ कोटीचं कर्ज वाटप आपल्या बँकेने केलेलं आहे आणि त्रेचाळीस कोटीचं व्याज परतावना दिलेला आहे या आमच्या योजनेअंतर्गत आम्हाला कॉपरेटिव्ह बँकेमधून सगळ्यात चांगला हातभार मिळालेला आहे यामध्ये सहकारी बँकेमधून आम्हाला सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक यांनी पंचवीसशे मराठा समाजाच्या लाभार्थ्यांना कर्ज वाटप केलेलं आहे दी कराड अर्बन बँक यांनी चार हजार नऊशे साठ लोकांना घरी चारशे चारशे नव्वद लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे तर पाटण ऑपरेटिव्ह बँक यांनी दोनशे एकवीस म्हणजे असं अशा पद्धतीनं ऑपरेटिव्ह बँकेने खूप चांगला मोठा वाटा या मराठा समाजाच्या तरुणांना उद्योजक होण्याच्या दृष्टिकोनातून हातभार लावलेला आहे तर राष्ट्रीयकृत बँका ज्यांच्यावरती राज्य सरकारचं जास्त लक्ष असतं कारण राज्य सरकार राष्ट्रीयकृत बँकांकडूनच केंद्र आणि राज्याच्या योजनेची अंमलबजावणी करत असते आणि आम्हाला आनंद वाटतो की आपल्या जिल्ह्यामध्ये ए यू फायनान्स यांनी साधारण नऊशे बावन्न मराठा उद्योजकांना कर्ज दिलेलं आहे एच डी एफ सी बँकेने सातशे तेरा दिलेलं आहे बँक ऑफ इंडियाने दिलेलं आहे बँक ऑफ महाराष्ट्र जी आमची राज्यामध्ये लीड बँक आहे त्याने तीनशे साडेतीनशे लोकांना कर्ज दिलेले आहे अशा राष्ट्रीयकृत बँकांनी या ठिकाणी कर्ज वाटप झालेले काही आमचे बँकेमध्ये महामंडळामध्ये योजना अंतर्गत काम करताना असंही एक चांगलं लक्षात आलं की काही आमचे जिल्ह्यामध्ये काही असे लाभार्थी आहेत जे खऱ्या योजनेचा लाभ घेत नाही परंतु कागदोपत्री दाखवतात पण प्रत्यक्षात ज्या वेळेला आम्ही थर्ड पार्टी ज्या वेळेला पाहणी करतो त्यावेळेला आमच्या लक्षात येतं की तो व्यवसाय नाही आहे मग गायगोटाच नाही आहे आणि मुद्दा पण दुसऱ्याच्या गोट्यामध्ये जायचं स्वतःचा बॅनर लावायचा आणि पोटो करून व्याजपर्ताना मागायचा आता हे स्पेसिफिक नावं मी तुमच्याशी शेअर करणार नाही परंतु तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्या कोऑपरेटिव्ह बँकांना विनंती करेल आणि त्यांच्या सर्व लाभार्थ्यांना की कृपया करून असं करू नका कारण वर्षनवर्षी अशाच प्रकारचे चुका आपण करत आलेलो हो। आहोत आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना काही प्रमाणामध्ये फेल होतात राज्य आणि केंद्र सरकारचा उद्दिष्ट शेतकऱ्यांना पाया उभा करण्यासाठी व्यवसायाच्या माध्यमातून ताकद देण्यासाठी असतो आणि ती जी सबसिडी असते तो या देशाचा टॅक्स पेअर भरत असतो म्हणजे कमीत कमी करदात्याच्या माध्यमातून तुम्हाला पाया उभा करत असताना त्याचा योजनेचा जर आपण चांगला वापर कर केला तर नक्कीच करदात्याला हे समाधान वाटेल तर देशामध्ये एकतर परदेशामधून असणारी एक पैशाची आपल्याला मदत होते आणि देशामध्ये असणाऱ्या विविध नागरिक विविध व्यवसाय करणाऱ्या नोकरदारांकडून आपल्याला टॅक्स मिळत असतो आणि या टॅक्सच्या माध्यमातून मा राज्याच्या वेगवेगळ्या आणि केंद्राच्या वेगवेगळ्या योजना आपण चालवत असतो आणि म्हणून अशा प्रकारे आपणही लाभार्थ्यांनी जातीनं त्या ठिकाणी घेतलेल्या योजनेचा शंभर टक्के लाभ करावा आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पाया उभा राहावं हो। आज आम्ही एक चार पाच महिला आणि चार पाच पुरुष लाभार्थ्यांचाही सत्कार करणार हो। आहोत कारण दहा हजारचा आकडा पूर्ण करताना त्यांचंही फार मोठं योगदान यासाठी आहे कारण योजना कागदावरती आली आणि प्रत्यक्षात लाभार्थ्यांनी जर वापरच केला नाही तर ती योजना कागदावर आली परंतु मला खूप आनंदाने सांगावं लागतं की मा सातारा जिल्ह्यामध्ये काही महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामध्ये अशा प्रकारे उत्कृष्ट काम जसं शेतकऱ्यांनी के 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 केलेलं आहे जसं पुरुषांनी केलेलं आहे तसं महिलांनी केलेलं आहे आणि महिलांनी काही काही ठिकाणी इतका युनिक व्यवसाय सुरू केला योजनेचा लाभ घेतला त्याच्यामुळे आज त्यांची आर्थिक सक्षमता त्या ठिकाणी झालेली आहे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आहे ना ते आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सात लाभार्थ्यांचा सा सत्कार करणार आहोत त्यातले पाच लाभार्थी उपस्थित झालेले आहेत आमच्या श्यामल श्यामलताई ताई ज्यांनी दुईचाकी गाडी पार्टचा व्यवसाय सुरू केलेला आहे पंधरा लाखाच्या योजनेचा लाभ घेतला आहे विश्वेश्वर कोऑपरेटिव्ह बँक सातारा यांनी त्यांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे आमच्या वैष्णवीताई आहेत वैष्णवीताईंनी या ठिकाणी वैष्णवी बिडकर मेकअप स्टुडिओ पार्लर ह्याचं त्या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेमधून पाच लाख अठरा हजारचं कर्ज घेतलेलं आहे आमचे विद्याताई आहेत विद्याताईंनी विद्या सावित्री मॉडल्स राईस मिल अशा प्रकारचं पंधरा लाखाचं योजनेचा लाभ घेतला आहे आमचे बंधू आहेत हनुमंतराव चव्हाण शेतकरी लघु उद्योग डाळ प्रक्रिया डी सी सी बँकेने दहा लाखाचं कर्ज दिलं आहे विनायक जी आहेत ज्यांनी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग सर्विसेस बोल्ट केबल तयार करणारं त्यांनी तेरा लाखाचं कर्ज घेतलेलं आहे असे खूप आहेत पण आम्ही मोजक्याच लोकांचा सत्कार करतो आहे की दहा दहा हजाराचा टप्पा पाड करताना तुम्ही चांगल्या लोकांनी कर्ज घेतलं आहे आणि ह्या महामंडळाचं नाव मोठं होतं आहे म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी खास करून आमचे एल डी एम साहेबांचे आभार मानतो ए डी एम हा फार मोठा रोल प्ले करत असतो डी डी आर हा फार मोठा रोल प्ले करत असतो कॉपरेटिव्ह बँकेचं सगळी योजना हो की डी डी आरच्या माध्यमातून कॉपरेटिव्ह बँकेवरती त्यांचा कंट्रोल असतो तर एल डी एमचा राष्ट्रीयकृत बँकांच्यावरती एक कंट्रोल असतो ते सगळ्या बँकेचे प्रतिनिधी असतात ए डी एमच्या माध्यमातून तालुका स्तरावरती बी एल बी सी मिटिंग होतात आणि त्या बी एल बी सीमधून जे राष्ट्रीयकृत बँकांना सांगत असतात की बाबा लाभार्थ्यांना व्यवसायाच्या निमित्त कर्ज देऊन त्यांना एक बळ निर्माण करून द्यावं म्हणून मी या दोन्ही बँकिंगच्या प्रणालीचा आभार मानतो आमचे वेळोवेळी असणारे कलेक्टर म्हणजे आज पाटील साहेब आहेत तर याच्या अगोदर काही दुसरे अधिकारी होते ते या ठिकाणी बैठका घेत असतात आणि खास धन्यवाद राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथजी साहेब असतील उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार असतील की या तिन्ही नेत्यांनी या राज्यामध्ये वेगवेगळ्या समाजालाही आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत अशीच योजना मग वडार समाजासाठी सुरू केलेली आहे ओबीसी समाजासाठी सुरू केलेली आहे त्याच्यानंतर लिंगायत समाजासाठी केलेली आहे ब्राह्मण समाजासाठी केलेली आहे म्हणजे जवळपास सगळ्या समाजाकरिता अशाच प्रकारच्या योजना केलेल्या आहेत आणि म्हणून आपण सर्व पत्रकार या पत्रकार परिषदेला उपस्थित राहून जिल्ह्यातल्या सर्व राष्ट्रीयकृत बँका बरं नेत्यांचाही आभार मानला पाहिजे कारण तो राहून जाईल कारण मग आमचे नेते शिवेंद्राजी भोसले साहेब आहेत आमचे पालकमंत्री आमचे पाटणचे आमदार शंभूराजी देसाई आहेत त्याचबरोबर आमचे कॅबिनेट मंत्री मकरंदी आबा आमचे महाखटावचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री जयकुमारजी गोरेसाहेब या सगळ्यांचाही वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला हातभार आताच मी बाळासाहेब पाटलांना धन्यवाद दिलं अतुल भोसलेंची बँक आहे कृष्णा बँक म्हणून आहे दौलत बँक आहे म्हणजे बघायला गेलं तर राजकारणाच्या पलीकडे एक समाजकारण म्हणून एक समाजाला काहीतरी आमचं देणं लागतं या उद्दिष्टाने या सगळ्या बँकेने या ठिकाणी मराठा समाजाच्या तरुणांना व्यवसायाच्या निमित्त कर्ज दिलेलं आहे हे सगळं कोऑपरेटिव्ह बँक राष्ट्रीयकृत बँकांचा आभार मानतो आणि तुमचंही पत्रकारांचा आभार मानतो की तुम्ही पहिल्यांदा तर म्हणजे ही पत्रकार परिषद दरवेळेला मी सर्किट हाऊसला घ्यायचो पण मी मुद्दा म्हणून आग्रह का केला की आमचं ऑफिस बघावं आणि तुम्हीही पत्रकारांनी जसे मराठा समाजाचे असतील त्यांनी लाभ घ्या जर ओबीसी समाजाचे असतील तर ते महामंडळ आहे की म्हणजे हे समाजकल्याण विभागामध्ये सगळ्याच महामंडळाचं कार्यालय आहे म्हणून तुमच्या माध्यमातूनही व्यवसायाच्या निमित्ताने आता काही पत्रकारांनी लाभ घेतलेला आहे पण मी नाव सांगत नाही परंतु त्यांनी त्याचा प्रचार प्रसार करणं गरजेचं आहे की बाबा मी योजनेचा लाभ घेतला आहे आपणही लाभ घ्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने एक वेगळा व्यवसायाचा चेन आपण या जिल्ह्यात तयार करूया म्हणून तुम्हा सर्वांचं आभार